1. एक दिवस अगोदर 4 श्वान व 1 गाई यांना नैवेद्य द्यावा. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो असला तरी चालेल. पोथी आसन या 7 दिवस हलवले जाणार नाही असे नियोजन करून बसावे. 2. 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. जमिनीवर चटई सतरंजीवर शयन करणे म्हणजे गादीवर झोपू नये. 3. 7 दिवस कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सेवेकऱ्यांचे घरचे परान होत नाही. 4. शक्यतो गाव सोडून जाऊ नये. अतितटीच्या वेळी किमान जिल्ह्याच्या बाहेर तरी जाऊ नये. 5. 7 दिवस शुभ बोला, कोणाविषयी द्वेष ठेवू नका. तसेच आयुष्यात पुढे पण असंच राहण्याचा प्रयत्न करा. 6. गर्भवती स्त्री पारायणास बसू शकते, पण शास्त्र वचन म्हणते की 7व्या महिन्याच्या पुढे गरोदर स्त्रीस जास्त काळ बैठक शक्य होत नाही, त्यामुळे इतर सेवेत भाग घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी बसण्यास हरकत नाही. 7. कांदा लसूण खाऊ नये. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपणास त्रास होऊ शकतो. 8. ॲसिडिटी वाढणार यास्तव डाळ, द्विदल धान्य वर्ज्य करावी. त्या बदल्यात दूध, पोळी, हिरवी भाजी, पालेभाजी, फळ घ्यावी, त्याशिवाय फळेही चालतात. 9. 7 दिवसात उपवास दिवस आल्यास साबुदाणा, भगर, शेंगदाणे चालतील. दोन्ही वेळ जेवण करावे. 7 दिवस उपवास करण्याची आवश्यकता नाही. थोडक्यात आहारशास्त्र महत्वाचे आहे. 10. काळे वस्त्र पारायण सुरू झाल्यावर किमान 7 दिवस वापरू नये. तसेच चामड्याचे वस्तू शक्यतो वापरू नये. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. लवकरच तुम्हाला गोड बातमी नक्की मिळेल. 11. गुरुचरित्र हा 5वा वेद आहे. यामुळेच पारायण काळात अभद्र बोलले गेले, वागले गेले, शब्द उच्चार चुकीचे झाले, यास्तव क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्त्रनाम वाचन एक वेळ घरी करावे. 13. या सप्ताहात अजून पुण्य कमवायचे असेल तर दुःखी आर्त आहेत त्यांना हा दुःख मुक्तीचा हा स्वामी मार्ग समजावू सांगणे. 14. परस्त्री माते समान हे मार्गाचे वैशिष्ट्य आहे, याप्रमाणे आचरण करावे. 15. पारायण समाप्तीला पोथीसाठी एक, देवांसाठी एक, गायीसाठी एक असे नैवेद्य दाखवावा. त्यात वरण भात, श्रावण घेवडा भाजी, कांदा भजी, गोड पदार्थ, चपाती, पुरी, मीठ, लिंबू चटणी, कोशिंबीर करावे. देवांना कांदा लसूणसाठीचा नियम नाही, त्यामुळे नैवेद्यात ते असले तरी चालते. श्रोते हो, वास्तुशास्त्राचे अनेक दोष तसेच घरातील मतभेद या गोष्टीमुळे आज आपण प्रत्येक जण असंख्य दुःखाने, संकटाने तसेच मानसिक अशांतता अनुभवतो.
घरात व घराबाहेरील सार्वजनिक तसेच सामुदायिक जीवनात प्रत्येकाला काही ना काहीही समस्येने घेरलेले आहे आणि सर्वजण या गोष्टीमुळे त्रस्त आहेत. अशा असंख्य गोष्टींच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी अध्यात्मशास्त्र व श्री दत्त संप्रदायामध्ये यावर एक प्रभावी आध्यात्मिक उपासना सांगितली गेली आहे, ते म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. वेदाप्रमाणे मान्यता असणाऱ्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केल्याने काय फायदे होतात ते पुढील प्रमाणे विशद करत आहोत. 1. ज्यावेळी एखादी गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते आणि अशा वेळेस काय करावे हे सुचत नाही, त्यावेळेस या अमृततुल्य ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. 2. श्री दत्त उपासक सांगतात की या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे. तुमच्या कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी आजार याच्या वाचनाने नष्ट होते. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःख मुक्त होतो अशी दृढ श्रद्धा भाविकांमध्ये आहे. 3. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळावेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. 4. प्रखर पितृदोष व प्रकार वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव येतात. 5. गुरुचरित्र ग्रंथ केवळ आध्यात्मिक उपासनेसाठी नसून आपला आदर्श आध्यात्मिक जीवन नीतिमूल्ये जपून कसं जगावं याविषयी देखील दत्त महाराजांनी या ग्रंथात सूचक मार्गदर्शन केले आहे. 6. विशिष्ट समस्यांवर जसे विवाह, शिक्षण, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर संकल्पयुक्त गुरुचरित्र केल्यास हमखास अनुभव येतो असे जाणकारांचे मत आहे. 7. 7 दिवसामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची पद्धती आहे आणि त्यासोबत काही 7 दिवसात पाळावयाचे महत्त्वाचे आहार, विहार आणि विचार याविषयीचे नियम असतात. 8. दत्त जयंतीनिमित्त संपूर्ण भारतामध्ये दत्त उपासकांच्या सेवेत श्री गुरुचरित्र पारायण आवर्जून केले जाते आणि दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. 9. अनेक एक दत्त शक्ती मठामध्ये सामुदायिक पद्धतीने श्री गुरुचरित्र वाचन केले जाते आणि दत्त जयंतीच्या दिवशी सामूहिक पद्धतीने दत्तजन्म साजरा करून महाप्रसादाचे आयोजन करण्याची प्रथा आहे. 10. आपल्या पत्रिकेतील ग्रहतारे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावरती गुरुचरित्र एक रामबाण उपाय आहे. त्यामुळे श्रोते हो, आल्या जन्मी आपण एकदा तरी श्री गुरुचरित्र पारायण वाचून कृतकृत्य व्हावं आणि या आध्यात्मिक उपासनेचा डोळसपणाने आनंद घ्यावा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.